महासत्ता चौक ते आंबेडकर पुतळा रोडची अवस्था पाणंद रस्त्यासारखी. इचलकरंजी शहरामध्ये आजपर्यंत रस्त्याच्या कामासाठी कोट्यावधीचा खर्च झाला आहे. महापालिका पॅचवर्कसाठी वर्षाला चार कोटी रुपयांचा निधी खर्च करते. आजपर्यंत या रस्त्याच्या कामासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च होऊ नये. निरामय हॉस्पिटल ते आंबेडकर पुतळा या रस्त्याची अवस्था शेतातील पाणंद रस्त्यासारखीच झाली आहे. पैसे खर्च होतात, मग रस्ता का होत नाही, हा एक संशोधनाचा विषय बनलाय.
इचलकरंजी शहरातील महासत्ता चौक ते आंबेडकर पुतळा रस्त्यावर खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्यातून वाट काढताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. या खड्ड्यांमुळे मोठा अपघात होण्याची भीती ते व्यक्त करत होते. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे रिक्षा चालक, दुचाकी, टेम्पो, ट्रक चालक यांना गाडी चालवणं कठीण झाले. जलवाहिनी टाकण्याच्या कामासाठी केलेल्या खुदाईमुळे रस्त्याची चाळण झाली आहे. सदर रस्त्याची अवस्था ही पाणंद रस्त्यासारखी झाली आहे. त्यामुळे वाहनधारकातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. इचलकरंजी येथील महासत्ता चौक ते आंबेडकर पुतळा या बाह्यवळण रस्ता आहे. शहरातील गर्दीतून जाण्यापेक्षा या बाह्यवळण मार्गावरून जाण्यासाठी शहर व परिसरातील नागरिक या रस्त्याचा वर्षानुवर्ष वापर करत आहेत. हा रस्ता लोकांच्या नेहमीच्या रहदारीचा असून देखील प्रशासनाकडून दुर्लक्षित राहिलेला आहे. पूर्णपणे रस्ता उखडलेला असून खड्ड्यातूनच वाहने चालवावी लागतायत. महापालिका प्रशासनाने डोळेझाकपणाची भूमिका सोडून याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं. खड्डेमुक्त रस्ते ही मोहीम राबवावी. शहरवासियांच्या सहनशक्तीचा अंत बघू नये अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.